नेवासा शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून दूषित गढूळ पाणी पुरवठा केला जातोय. त्यामुळे संतप्त नागरिक नगरपंचायतमध्ये गेले तेव्हा तिथे संबंधित अधिकारी उपस्थित नव्हते. त्यामुळे संतप्त नेवासा शहरामध्ये पाणी पुरवठा अत्यंत दूषित तसेच गाळ मिश्रित होतोय. त्यामुळे नेवाशामध्ये तीव्र प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. सकाळी दूषित पाण्याच्या बाटल्या घेऊन ग्रामस्थ नगरपंचायत कार्यालयामध्ये पोहोचले. त्यावेळी मुख्य अधिकारी आणि पाणी पुरवठा कर्मचारी तिथे उपस्थित नव्हते. त्यामुळे संतप्त नागरिकांनी आरडाओरडा करत सर्व कर्मचाऱ्यांना ऑफिसच्या बाहेर काढलं. नंतर ऑफिस बंद करण्यास सांगितलं. यावेळी उपस्थित असलेले काँग्रेसचे शहराध्यक्ष संजय सुखदान यांनी उपनगराध्यक्ष नंदकुमार पाटील, नगरसेवक हे या ठिकाणी जमा झाले आणि प्रभारी अधिकारी बबन राठोड यांना जाब विचारलाय. त्यानंतर राठोड यांनी प्रभारी मुख्याधिकारी यांच्यासोबत संपर्क साधला असता संबंधित ठेकेदाराला नोटीस काढण्याचे आदेश देऊन लवकरात लवकर शुद्ध पाणी पुरवठा करण्याचं आश्वासन त्यांनी दिलंय. तसेच पाणी पुरवठा यंत्राची तपासणी करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. तीन तासांच्या आंदोलनानंतर कार्यालय पुन्हा सुरू करण्यात आलं.
गेल्या जसा पावसाळा सुरू झाला त्या पावसाळा सुरू झाल्यापासून नेवासा नगरपंचायतमध्ये जी पाणी योजना आहे त्या पाणी योजनेचं पूर्ण नेवासा शहरामध्ये सगळीकडे गाळ मिश्रित पाणी येतं. गाळ मिश्रित पाणी आल्यामुळे जवळजवळ नेवासा शहरामध्ये जुलाब आणि इतर ज्या पोटाच्या समस्या आहेत त्या घरोघरी चालू झालेल्या आहेत. या समस्या मांडण्यासाठी आम्ही संबंधित अधिकाऱ्याला वेळोवेळी सांगितलं, परंतु संबंधित अधिकारी जशी नगरपंचायत अस्तित्वात आली, इथं नगरपंचायत अस्तित्वात आल्यानंतर नगरपंचायतचं इलेक्शन झाल्यापासून फक्त एकदाच जे मुख्य अधिकारी आहेत ते इथं आलेले आहेत आणि वरून वरतून फक्त फोनवर ते आदेश सांगतात स्थानिक कर्मचाऱ्याला की मी सांगितल्याशिवाय कोणतंही काम करू नका. तर आमचं सरळ सरळ असं म्हणणं आहे की नगर नगरपंचायतचं जे पाणी येतं गाळ मिश्रित, त्याच्यामुळे जी रोगराई होती ती सर्वस्वी जबाबदारी नगरपंचायतीने घेतली पाहिजे. जो जो काय दवाखान्याचा खर्च आहे तो नगरपंचायतीने घेतला पाहिजे. दुसरा विषय असा आहे की नगरपंचायतीची अर्धा इंचाची पाणीपट्टी साधारणतः अठराशे रुपये, परंतु आज जरी आम्ही पाणी घे घेतो आज पट्टी भरून सुद्धा अठराशे रुपये भरून आम्हाला पिण्यासाठी योग्य पाणी म्हणून जारचा उपयोग करावा लागतो. त्या जारची किंमत तीस रुपये आणि ते गेली वर्षभरापासून आम्ही ते जारचं पाणी पितोय. तर एका जारची किंमत तीस रुपये असं जर हिशोब केला तर आम्हाला जी नळपट्टी भरतो त्याच्यात बरोबर पाच पट्टीने आम्ही ती पट्टी भरतो. त्याच्यामुळे नळपट्टी भरून पण आमचा काय उपयोग होत नाही. उलट आमची जी लेकरं बाळ मुलं आहेत शहरातली ती आजारी पडतात, त्यांचं आरोग्य धोक्यात आहे. म्हणून आमची आज आम्ही इथं सगळे स्थानिक गावकरी, काही पक्षाधिकारी, काही इथले स्थानिक नगरसेवक, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष सुद्धा इथं जमले आणि त्यांनी अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना जाब विचारला. तर मुख्य अधिकारी शिवसाहेब इथं नव्हते. त्यांनी सांगितलं की आता आम्ही ठेकेदाराला नोटीस काढतो दोन दिवसामध्ये आणि त्याला शनिवारी बोलून घेतो आणि मग आम्ही तिथं जातो. तर आम्ही मुद्दा मांडला की तुम्ही त्याला आम्ही याला काही हरकत आहे का तिथं? ते म्हणे तुमचं येऊन काय कारण आहे, तुम्हाला काय तो अधिकार नाही. तर आम्ही सांगितलं की सामान्य माणसाचा अधिकार किती असतो आणि काय असतो तो आम्हाला माहिती आहे, परंतु साहेबाचं म्हणणं आलं की तिथं तुमचा येण्याचा काही अधिकार नाही, फक्त तिथं फार फार तर तो ठेकेदार, सी ओ आणि नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष जातील आणि बाकीचे जर लोक आले तर उलटं फुलटं काही बाहेरचं काढतील आणि आणखीन वाद होतील किंवा आणखीन काय. आमचं म्हणणं असं होतं की तुम्ही मग ते वाद तिथं त्यांनी जर संबंधित ठेकेदारांनी जर काही फ्रॉड केला असेल तर ते तुम्हाला दाबण्यासाठी तिथं जायचं आहे का? निदान नगरसेवकांनी तरी सगळ्या नगरसेवकांना तरी तिथं घेऊन गेलं पाहिजे असं मी त्यांना म्हटलं. ते म्हणे नगरसेवकाचं काही काम नाही तिथं. मग आमचं म्हणणं आहे की इतर जे नगरसेवक संबंधित ठेकेदारांनी जर काही फ्रॉड केला असेल तर ते तुम्हाला दाबण्यासाठी तिथं जायचं आहे का? निदान नगरसेवकांनी तरी सगळ्या नगरसेवकांना तरी तिथं घेऊन गेलं पाहिजे असं मी त्यांना म्हटलं. ते म्हणे नगरसेवकाचं काही काम नाही तिथं. मग आमचं म्हणणं आहे की इतर जे नगरसेवक आले त्यांनी निवडून येऊन पण काही काम आहे का? सर्व सगळं काम नग नगराध्यक्षाचं, उपनगराध्यक्षाचं, सगळ्या सतरा एकोणीस नगरसेवकांचं काम फक्त सी ओ साहेब करणार आहेत का? म्हणून आमची अडचण अशी आहे की इथं म्हणजे आमच्या गावाला कारभारीच राहिलेलं नाही, या शहराला कारभारी राहिलेलं नाही आणि जे सी ओ साहेब आहेत ते फक्त फोनवरून माहिती देतात. त्यांनी आमचं म्हणणं आहे की सी ओ साहेबांना की निदान तुम्ही सलग आठ दिवस नेवाशामध्ये थांबा, नेवाशाचा कारभार बघा, नेवाशातल्या जनतेच्या समस्या बघा आणि मग त्याच्यावर उपाय मांडा. तुम्ही जर प्रत्येक मार्गात आम्हाला कायदा दाखवायला लागले, सगळ्या गोष्टी दाखवायला लागले तर आमच्या गावाचं नगरपंचायत होऊन म्हणजे ग्रामपंचायतची नगरपंचायत होऊन दुष्परिणाम झाल्यासारखं असं वाटतं आमचं, आम्हाला असं वाटतं. आणि जर कधी आठ दिवसाच्या आतमध्ये शुद्ध पाणी जर नेवासा शहराला पोहोचण्यात आलं तर मोठ्या प्रमाणात जन आंदोलन छेडण्यात येईल, याची दखल संबंधित अधिकाऱ्यांनी घ्यायला पाहिजे, एवढी विनंती. जय हिंद, जय भारत.
आता पाहणी केलेली आहे आणि जे तांत्रिक चुका असतील, समजा काही तांत्रिक चुका झालेल्या आहेत ते तपासणी करू आणि बाकीचे तज्ज्ञ असतील समजा काही नगरपालिकेत अभियंता वगैरे त्यांना बोलून त्याप्रमाणे दुरुस्ती करून दोन दिवसात पाणी कसे शुद्ध होईल हे कसोशीने प्रयत्न करू बा नगरपंचायतमार्फत. आणि
साधारण येत्या दोन ते तीन दिवसामध्ये सॉल्व्ह होईल का प्रॉब्लेम?
हा एक दोन दिवसात आम्ही आमच्या पातळीवर सर्व
आणि यावरती तर नागरिकांचं म्हणणं आहे का काही उपाययोजना करतच नाही नगरपंचायत.
नाही उपाययोजना चालू आहे. आता एक पाईन पाईपलाईन फुटलेली आहे, तर त्या पाईपलाईनचं आता जोड राहिले, त्यामुळे कर्मचारी तिकडे गुंतलेले आहेत. तर दोन दिवसात आपण तज्ज्ञ माणसाला दाखवून त्याप्रमाणे कारवाई करून घेऊ.
काय तांत्रिक अडचणी नेमकं त्या ठिकाणी प्लॅन्टवरती?
तर तांत्रिक अडचण जी आहे समजा आता तांत्रिक माणसाला दाखवावं लागेल, कारण आपल्याकडून जे क्लोरीन पावडर म्हणा किंवा ब्लिचिंग पावडर म्हणा हे आपल्या पूर्तता होती, ते जेवढं टाकूनही बी गढूळ पाणी येतं. मग नेमका तांत्रिक दोष काय ते पाहिल्याशिवाय आता सध्या एवढं आता तांत्रिक माणसालाच दाखवून घ्यावं लागेल पूर्ण आणि त्यानंतर दोन दिवसात ते कार्याप्रमाणे दुरुस्ती करून घेऊन पुढचं कारवाई कसं शुद्ध पाणी होईल ते दोन दिवसात आपण ते.
सोडवण्याचा प्रयत्न करू दोन दिवसात.
हा तर प्लॅन्ट काही दिवसापूर्वी रिपेअर केलेला होता, मात्र परत हा बंद पडला आहे का काय?
आता जे काम केले ठेकेदारांनी त्याचं काय अपूर्तता आहे का किंवा त्या तांत्रिक माणसाला दाखवूनच पाहून घ्यावं लागेल. त्या संबंधित नोटीस त्यांना आम्ही देण्याची कारवाई करतोय. त्यांना शनिवारी बोलवलेले इथं, तसं साहेबांनी त्यांना फोन करून नोटीस बोलून आपण त्यांच्यावर नेमकं कामाच्या बाबतीत तांत्रिक मुद्दे काय आहेत त्याप्रमाणे पाहून घेऊ, त्याप्रमाणे पाहू आता ठेकेदारचं नेमकं पुढचे प्रोसिजर काय करायचं.
नोटिसा कोणाला काढल्या आहेत?
ठोकेदार ठेकेदार जे ठेकेदारने काम घेतलं होतं त्या.
हॅलो.
हॅलो, नमस्कार साहेब, शंकर नाबदे बोलतो, सी चोवीस तास.
हां बोला. हां बोला.
साहेब, सध्या नेवासा शहराला अशुद्ध पाणी पुरवठा हो होतोय सध्या, त्यावर आपण काय उपाययोजना करणार आहात नेमका?
पावसामुळे परिस्थिती होणारच आहे. गढूळ मिश्रित गाळ मिश्रित पाणी येणारच आहे पावसामुळे. सगळीकडे आता जलसाठ्यामध्ये जर गाळ मिश्रित पाणी असेल तर येणारच आहे.
ओके
शहराचा फिल्टरेशन प्लांट ग्रामपंचायत कालापासून बंद पडलेला आहे.
ओके
ग्रामपंचायतीकडे तांत्रिक कर्मचारी उपलब्ध नाही
ओके. आणि पण मध्यंतरी दोन हजार चौदा पंधरामध्ये दोन कोटी एकोणपन्नास लाख रुपये काहीतरी खर्च करून तो प्लॅन्ट रिपेअर केलेला आहे ना, एक दीड वर्षापूर्वी.
आहे. ग्रामपंचायत असताना झालेले आहेत.
हो, तर मग आता सध्या आपण याच्यावर काही करणार आहात का उपाययोजना वगैरे?
आता माझ्याकडे टेक्निकल एक्सपर्ट बाहेरून मागावं लागणार आहे. आमची थर्ड पार्टी इन्स्पेक्शनवर टेक्निकल काय प्रॉब्लेम आहे बाहेरून मागवून मग आम्ही ते करणार आहे.
ओके ओके.
तसे हो.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.